हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मजेतच असाल, मी पण मजेतच आहे. तर आज आपण मस्त पालकाचे पापड बनवलेत आणि गॅसवरती भाजून दाखवते. खूप साधी सिंपल रेसिपी आहे आणि झटपट, तेलाचा वापर न करता अगदी झटपट होतात. बघू शकता मस्त असे कुरकुरीत मी भाजून दाखवले तुम्हाला. अशा पद्धतीने पापड कसे बनवायचे ते आज आपण बघणार आहोत. बघू शकता मस्त कुरकुरीत झालेले आहेत. छान छोट्या पानं पानांची जो पालकाची जुडी असते ना, छोटे पाने ते कोवळे ते घ्यायचे. कलर जास्त टिकून राहतो, निंबर पालक घ्यायचा नाहीये. तर अशा पद्धतीने मस्त मी एक जुडी पालक घेतला, स्वच्छ धुवून घेतला, बारीक चिरून घेतला, मिक्सरला लावून छान वाटून घेणार आहे, प्युरी बनवून घेणार आहे आणि थंड थंड असं फ्रीजरमधलं पाणी टाकून प्युरी बनवून घ्यायची आहे. आता ही प्युरी आहे ना छान वाटीने मोजून घ्यायची आहे. जे किती वाट्या आपली प्युरी भरते त्यानुसार आपण पाणी घ्यायचं आहे. आता आपली एक वाटी प्युरी भरलेली आहे, तर दीड वाटी पाणी घेऊया आपण. दीड वाटी पाणी टाकून घेणार आहोत. म्हणजे अडीच वाट, एका वाटीला अडीच वाटी, एक वाटी पिठासाठी अडीच वाटी पाणी घेतलं असं समजायचं आहे. आपण काळी तीळ घेतली, जिरे घेतले, ओवा घेतला, मीठ घेतलं, तीळ घेतली पांढरी आणि पापड खार घेतला एक एक टीस्पून. ह्या पद्धतीने मस्त असं आता आपण मिक्स करून घेतलेले आहे. आता आपण एक वाटी पीठ टाकून घेणार आहोत. अशा पद्धतीने पीठ टाकून घ्यायचं आहे आणि पटकन आपण आहे ना लाटण्याच्या साहाय्याने मिक्स करून घेऊया. अशा पद्धतीने घेरून घ्यायचं आहे छान असं. बघू शकता अगदी छान असं घेरून घेणार आहोत आपण. मस्त असं गोठोळी न होता छान थोडीशी मेहनत घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपलं आता घेरून झालेलं आहे. गाठ अजी एखादी गाठ तयार झालेली नाही आहेत. आता आपण आहे ना त्याच क कढाईमध्ये व्यवस्थित पीठ व्यवस्थित करून घेणार आहोत आणि पंधरा ते वीस मिनिटासाठी ना वाफून घेणार आहोत. कारण की माझी ही जड जड बुडाची कढाई आहे, तर त्याच्यामुळे याच्यात काहीच ब खालून जळत नाही. तर तुम्ही असं जड पातेलं वगैरे घेऊ शकता, त्याच्याने वाफून घेऊ शकतात. पंधरा ते वीस मिनटं झाले, मी परत घेरून घेतलं वाफून झाल्यानंतर. आता बघू शकता अजिबात हाताला लटकत नाही आहे, याचा अर्थ चिकट होत नाही आहे, तर याचा अर्थ व्यवस्थित आपली खिशी छान अशी तयार झालेली आहे. आता आपण पाच मिनिटासाठी ना हे थोडंसं थंड करून घेणार घेणार आहोत. त्याच्यानंतर आपण कॅरी बॅगमध्ये टाकून घेऊया. मी डिंकाचंच पाणी वापरलेलं आहे, अजिबात तेलाचा वापर न करता आज मी हे पापड बनवत आहे.
छान असं कॅरी बॅगमध्ये टाकून मस्त असं मी पीठ मळून घेत आहे अशा पद्धतीने. आता पीठ मळून झालेले आहे. मी डिंकाचाच वापर करते, लाटी तयार करून घेते व्यवस्थित. अशा पद्धतीने लाट्या तयार करून लाटून दाखवते मी पापड. प्रेस मशीन पापड प्रेस मशीनचा वापर न करता, लाटण्याचा वापर न करता मी एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला आज पापड करून दाखवते. अशा पद्धती अगदी अगदी झटपट होतात. पाण्याचं प्रमाणसुद्धा आपलं व्यवस्थित आहे, त्याच्यामुळे मस्त असे पापड तयार झालेले बघू शकता. एका तासात तुम्ही झटपट भरपूर पापड लाटून घेऊ शकता. एक व्यक्ती भरपूर तीन किलोचे पापड लाटू शकते. छान बघू शकता मस्त असा पापड एक एक सारखा पापड तयार झालेला आहे. अजिबात कुठे जाड बारीक नाही आहे. प्रेस मशीनपेक्षा सुद्धा छान पापड तयार झालेले आहेत. अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा पापड तयार करा आणि बघू शकता मी तुम्हाला दुसरा सुद्धा पापड तयार करून दाखवलेला आहे. अशा पद्धतीने मस्त गोल गरगरीत पापड एका प्लेटच्या साहाय्याने करून करून बघा. आणि तुम्हाला जर माझ्या रेसिपी जर आवडत असतील तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आता आपण आहे ना उन्हात वाळत घालून घेतलेले आहेत. एकसारखे असे छान पापड तयार झालेले आहेत. आता हे वाळून झालेले पापड आहेत. मी कडक उन्हात वाळत घातले होते तर एका दिवसात वाळून झालेत. तुमच्याकडे ऊन असेल तर तुम्ही अशाच पद्धतीने उन्हात वाळत घाला, चांगले असतं उन्हात वाळत घातल्याने, वाकडे होत नाही. तर आता मी आज तेलाचा वापर न करता तुम्हाला गॅसवरतीच भाजून दाखवणार आहे. तर बघू शकता मस्त असा एक सांचीला लावून पापड घ्यायचा भाजून, अशा पद्धतीने खालीवरती खालीवरती करत राहायचा. सुरुवातीला कमी आचेवरतीच भाजायचा, नंतर फुल करायचा. बघू शकता किती मस्त असा पापड तयार झालेला आहे. दुसराही पापड मी तुम्हाला भाजून दाखवते. अगदी छान असे पापड भाजून झालेले आहेत. मी स्वाती स्वातीज कॉर्नर मराठीला तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नक्कीच सबस्क्राईब करा. जे ताई भाऊ नवीन असतील त्यांनी सुद्धा सबस्क्राईब करा. आणि आजचा व्हिडिओ खूप खास आहे तर स्किप न करता पहा. बघू शकता मस्त असे माझे पापड भाजून झालेले. मी तुम्हाला एक मोडून दाखवते, अगदीच कुरकुरीत असं झालेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब.